सोमवारी सकाळी सिग्नल यंत्रणा ठप्प झाल्यामुळे लोकल सेवेवर त्याचा विपरीत परिणाम झालाय. ठाणे रेल्वे स्थानकात रेल्वेची सिग्नल यंत्रणा ज्या पॅनलवर चालते ती यंत्रणा ठप्प झाल्यानं 6 मार्गावरील रेल्वेची वाहतूक ठप्प झाल्याची घटना सोमवारी सकाळी 9:30 वाजता घडली. त्यामुळे आठवड्याच्या पहिल्याच दिवशी हजारो चाकरमान्यांना लेट मार्कला सामोरं जावं लागलं. दिवा ते मुलुंड मार्गावर लोकल लांब पल्ल्यांच्या गाड्यांच्या रांगा लागल्या होत्या. सिग्नल यंत्रणाच ठप्प झाल्यामुळे ठाणे ते badlapur पर्यंतच्या सर्व लोकल सेवांवर त्याचा विपरीत परिणाम झालाय. Ambernath आणि badlapur स्थानकात देखील लोकल पकडण्यासाठी प्रवाशांची मोठी गर्दी झाली होती. रेल्वे स्थानक पूर्णपणेच गच्च भरलं होतं. दुपारी 12 नंतर रेल्वे सेवा पूर्ववत झाली, मात्र सिग्नल यंत्रणा ठप्प झाल्यामुळे प्रवाशांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागला. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.